इंस्टाग्रामवरच्या पोस्टला लाईक करून दीडशे रुपये मिळवा या प्रलोभनाला बळी पडून प्रसिद्ध हास्य कलाकार सागर कारंडे याची सायबर भामट्यांनी तब्बल एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजारांची फसवणूक केली. या प्रकरणामध्ये सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. फेब्रुवारी महिन्यामध्ये सागरला अनोळखी व्हॉट्सअप क्रमांकावरून एका महिलेनं संपर्क साधला. टेलिग्राम आणि अन्य समाज माध्यमांवर पाठवण्यात येणाऱ्या इंस्टाग्राम लिंकला लाईक करण्याचं आवाहन केलं. प्रत्येक लाईकला दीडशे रुपये दिले जातील अशा प्रकारे घरबसल्या सहा हजार रुपये कमावता येतील अशी योजना मांडली आणि त्याला होकार देत सागरनं काम सुरू केलं. पण फसवणूक झाल्याचं समजताच सागरनं पोलिसात तक्रार दिली. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून. निखिल, हे भामटे नेमके कोण होते समजू शकलेलं आहे का? काही कारवाई याबाबत झाली आहे का?
रिद्धी, हास्य कलाकार अभिजित या ठिकाणी अभिनेता सागर कारंडेची ही संपूर्ण फसवणूक झाल्याचं आता गो पुढे येत आहे. त्यामध्ये एकसष्ट लाखांची एकूण फसवणूक आहे. आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये हे ऑनलाईन फ्रॉड आणि मोठ्या प्रमाणात सायबर फ्रॉड वाढलेले आहेत, परंतु अनेक वेळा पोलिसांनी आवाहन करून सुद्धा देखील या ठिकाणी वारंवार अशा प्रकारच्या घटना आहेत त्या घडत आहेत. या प्रकरणात देखील सागर कारंडेला सर्वप्रथम जी लिंक आहे ती प्राप्त झालेली होती. त्यानंतर त्या लिंकला त्याने फॉलो केलं. त्या संदर्भात समोरून एका महिलेने संपर्क साधला असता त्याला परतावा देण्याच्या या ठिकाणी संपूर्णपणे गोष्टीवरती त्याने पैसे देखील भरले. जवळपास एकसष्ट लाख रुपये त्याने भरल्याच्या नंतर त्याला ही संपूर्णपणे आर्थिक फसवणूक असल्याचं समजलं आणि त्यानंतर त्याने गुन्हा आहे तो दाखल केला. परंतु या संदर्भात हे संपूर्णपणे रॅकेट कुठून चालवलं जात आहे या संदर्भात पोलीस आहेत तो आता अधिकचा तपास घेत आहेत आणि याच माध्यमातून आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणात होत असल्याने अशा कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नये असं आवाहन देखील पोलिसांच्या माध्यमातून केलंय.
हम्म. हम्म.
आता याच प्रकरणात पोलीस पुढचा तपास आहे तो सुरू ठेवलेला आहे.
हम्म. हम्म. निखिल, या संदर्भात आणखी कुठल्या अभिनेत्याला किंवा अभिनेत्रीला अशी काही आवाहन करण्यात आलेलं होतं, असा काही फोन आला होता का? याबाबत आता काही माहिती समोर येते?
नक्कीच रिद्धी, ज्याप्रमाणे सागर कारंडेची ही संपूर्णपणे फसवणूक झालाय, तसंच या रॅकेटचा संपूर्णपणे जो म्होरक्या आहे त्याने अनेक अभिनेत्यांना देखील अशा प्रकारचा किंवा ज्या अभिनेत्यांना सध्या कामाची गरज आहे अशा लोकांना त्याने संपर्क साधला असल्याचा पोलिसांना संशय आहे.
हम्म.
त्यामुळे पोलीस त्या अनुषंगाने आता तपास करतात आणि असा कुठलाही अभिनेता किंवा व्यक्ती जर या प्रलोभनाला बळी पडला असेल आणि त्याचा या ठिकाणी नुकसान झालं असेल, आर्थिक फसवणूक झाली असेल तर त्यांनी देखील पुढे येऊन तक्रार नोंदवावी, जेणेकरून हे संपूर्ण रॅकेट आहे ते उघडकीस करण्यास पोलिसांना मदत होईल.
हम्म.
या अनुषंगाने पोलिसांनी देखील आवाहन केलं.
हम्म. जी जी निश्चित. निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.